आंबा बागेत प्रामुख्याने फुलकिडे, खोडकिडा, पिठळ्या ढेकूण, फळमाशी या किडींचा आणि करपा, भुरी या रोगांचा प्रादुर्भाव होतो. किडींचा प्रादुर्भाव तपासणीसाठी रंगीत चिकट सापळ्यांचा वापर फायदेशीर ठरतो. जर ह्या सापळ्यांवर किडींची काही प्रमाणात संख्या दिसली तर संपूर्ण सेंद्रिय प्रतिकारक उत्पादनांचा प्रतिबंधात्मक मर्यादित स्वरूपात वापर करावा. नीम तेल, लसूण, मिरची, तंबाखू अर्क, गोमूत्र यांचा आलटून पालटून वापर करावा. जर प्रादुर्भाव थोडा जास्त ते मध्यम स्वरूपाचा असेल तर नियंत्रणासाठी व्हर्टिसिलियम, बवेरिया, नोमार्कसचा आलटून पालटून मर्यादित वापर करावा. रोग नियंत्रणात प्रतिबंधात्मक उपाय म्हणून बोर्डो प्रक्रिया केलेले ताक यांचा आलटून पालटून वापर करावा. जर प्रादुर्भाव थोडा जास्त ते मध्यम स्वरूपाचा असेल तर नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा, सुडोमोनॉस, फंगिस्टॉपचा आलटून पालटून मर्यादित वापर करावा. शक्यतो कृत्रिम रसायनांचा वापर टाळावा. बहुतेक रसायने स्पर्शजन्य असतात, त्यामुळे प्रादुर्भाव नसेल तर त्यांचा काहीच उपयोग होत नाही. किंबहुना त्यांच्या वापरामुळे उपयुक्त परभक्षी मित्रकिडी नष्ट होतात. काही उपयुक्त मित्र कीटकांची ओळख पुढीलप्रमाणे.